काल जी मारामारी झाली त्याच्यामध्ये दोन गटात मारामारी झालेली नाही. त्याच्यामध्ये जितेंद्र आव्हाड यांचे समर्थक असलेले एक कार्यकर्ते आहेत त्यांचे देशमुख नावाचे, त्यांना गोपीचंद पडळकर यांच्या कार्यकर्त्यांनी मारलं. आणि मारलं म्हणजे काय, एकाने गजांनी धरले आणि दुसऱ्याने 2-3 बुक्क्या मारल्या असं व्हिडिओमध्ये दिसतंय. पण महत्वाचा मुद्दा असा आहे की विधानसभेसारख्या ठिकाणी अशी मारामारी होणं आणि त्यातनं काही लोक जे होते मारहाण करणारे ते गुन्हेगारी प्रवृत्तीचे आहेत किंवा त्यांच्यावर यापूर्वी अगदी मोकासारखा गुन्हा लागलेला होता असं कळतंय. कारण शरद पवारांनी एक विधान केलं होतं की पार्लमेंटमध्ये विरोधी पक्षात बसायचं का सत्ताधारी बाकांवर जायचं हे सुप्रिया सुळे ठरवतील. आता हे कसं काय ना, म्हणजे तर त्यातनं संभ्रम होतात. दुसरीकडे राज ठाकरे आणि UddhavThackeray एकत्र येतात, ती एक पार्श्वभूमी आहे की जेव्हा UddhavThackeray मुख्यमंत्री होते तेव्हा देखील ते अशा प्रकारे हाऊसमध्ये उत्तरं द्यायचे की जणू काही सभेमध्ये भाषण करतायत. तर एक सभेमधलं भाषण हे वेगळं असतं आणि संसदीय भाषण सभागृहाच्या आतलं, विधानसभेतलं किंवा लोकसभेतलं, त्याला एक संसदीय परिमाण असतात, त्या अँगलनी ते भाषण करावं लागतं.
मंडळी नमस्कार. मंडळी, महाराष्ट्र मल्टीमीडिया कम्युनिकेशन्स अर्थात MMC news नेटवर्कच्या वर्तमानच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी MilindLimaye तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मंडळी, विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन संपलेलं आहे. 3 आठवड्यांचं अधिवेशन होतं. 3 आठवड्यामध्ये आपण पहिल्या 2 आठवड्यामध्ये ज्या ज्या सगळ्या घडामोडी झाल्या या विषयावरती आढावा घेतला होता. आता तिसऱ्या आठवड्यामध्ये काय झालं आणि एकंदरीतच या आठवड्यामध्ये या सगळ्या अधिवेशनामध्ये काय काय झालं या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. याच्यामध्ये मग पुरवणी मागण्या असतील, जनसुरक्षा विधेयक असेल, सभागृहाच्या आतमध्ये आणि सभागृहाच्या बाहेर जो काय गदारोळ झाला, हाणामाऱ्या झाल्या या संदर्भातला विषय असेल, किंवा UddhavThackeray आणि DevendraFadnavis यांचं नेमकं चाललंय काय या संदर्भातले काही चर्चेचे विषय असतील, तर या सगळ्या विषयावरती आपण चर्चा करणार आहोत. आणि त्यासाठी नेहमीप्रमाणे माझ्यासोबत आहेत वरिष्ठ पत्रकार ShailendraParanjpe. शैलेंद्र नमस्कार.
नमस्कार.
शैलेंद्र, आपण सुरुवात करूया की पावसाळी अधिवेशन संपलं आहे, तिन्ही आठवडे पूर्ण झालेले आहेत. 3 आठवड्याचं अधिवेशन पूर्ण चाललं म्हणजे वास्तविक विनियोजन विधेयक म्हणजे पुरवणी मागण्यांचं जे विधेयक आहे ते संपुष्टात आल्यानंतर सभागृहामध्ये तसं फारसं कामकाज काही शिल्लक राहत नाही, परंतु तरी सुद्धा 3 आठवडे व्यवस्थित चाललं अधिवेशन, ठरल्याप्रमाणे ठरलेल्या वेळापत्रकाप्रमाणे अधिवेशन पार पडलेलं आहे. या अधिवेशनाची साधारणपणे काय वैशिष्ट्य आपल्याला सांगता येतील?
आता हे सरकार आल्याला अजून वर्ष व्हायचं आहे आणि सगळ्यात मोठी गोष्ट जाणवते, ठळक गोष्ट जाणवते ती अशी की कधी नाही इतके एकतर मेजॉरिटी आहे या सरकारला आणि कधी नाही इतके विरोधक दुबळे आहेत. त्यामुळे विरोधक दुबळे असल्यामुळे आणि त्या विरोधी पक्षांमध्ये एक प्रकारची संभ्रमावस्था अशी आहे की त्यांच्यातलेच कोणी उठून भारतीय जनता पक्षाकडे जातील का काय, किंवा सरकार पक्षाकडे जातील का काय. म्हणजे ज्या बातम्या किंवा वावड्या अशा होत्या आधी अधिवेशनाच्या की ज्या अफवा म्हणायच्या का वावड्या म्हणायच्या आणि त्या खऱ्या झाल्या तर काय पुढे, तर त्या आत्ता तरी स्पेक्युलेशन्स किंवा चर्चेच्या पातळीवर आहेत. आणि त्या अशा आहेत की शरद पवारच मोदींच्याकडे जातील का किंवा भारतीय जनता पक्षाकडे, मग राष्ट्रवादीतला एक गट जाऊ इच्छितो का, मग जयंत पाटील जाऊ इच्छितात का, रोहित पवारांनाच उत्सुकता आहे का जायची, किंवा अशा अनेक प्रकारचे. कारण शरद पवारांनी एक विधान केलं होतं की पार्लमेंटमध्ये विरोधी पक्षात बसाय का सत्ताधारी बाकांवर जायचं हे सुप्रिया सुळे ठरवतील. आता हे कसं काय ना, म्हणजे तर त्यातनं संभ्रम होतात. दुसरीकडे राज ठाकरे आणि UddhavThackeray एकत्र येतात, ती एक पार्श्वभूमी आहे. त्याच्या पलीकडे जाऊन जसं आपण म्हणतोय की राजकीय अनिश्चितता अशी आहे की उद्धव ठाकरेंना एक ऑफर दिली फडणवीसांनी, त्यातनं पण चर्चा सुरू झाली. तर ते ही सगळी अनसर्टनिटी असल्यामुळे या अधिवेशनामध्ये एकूणच विरोधकांची धार दिसली नाही कुठल्याही प्रकारे, आणि त्यांची संख्याही खूप कमी होती.
आपण
त्यांनी आपला विरोधाला विरोध केला, पण सत्ताधारी पक्षाचं बहुमत इतकं जास्ती आहे आणि त्यात फडणवीसांसारखं नेतृत्व आहे की जे अभ्यासू आहे, ओरेटरी आहे, त्यामुळे ते उत्तर देतात. AjitPawar ही धडाकेबाज काम करणार आहेत, EknathShinde 2.25 वर्ष मुख्यमंत्री राहिलेले आहेत, आणि त्या तुलनेत UddhavThackeray जे आहेत ते मुख्यमंत्री होते 2.25-2.5 वर्ष नाही, परंतु ते हाऊसमध्ये बोलत नाहीत आणि ते हाऊसच्या बाहेरच जास्ती बोलतात.
अभ्यास नाही, संसदीय अभ्यास नाही.
तर त्यांनी हाऊसमध्ये जाऊन सरकार डोक्यावर घेतलं, सरकारला धारेवर धरलं, ते होताना दिसत नाही. त्यामुळे UddhavThackeray बाहेर बोलतात पण आतमध्ये बोलत नाहीत अशी अवस्था आहे. आणि त्यामुळे एकूण विरोधकांची कामगिरी जी ती तितकीशी प्रभावी दिसली नाही असं मला वाटतं एकूण या सेशनमध्ये.
बरोबर आहे. निश्चितपणे विचार करताना आपण जेव्हा आपण सगळ्या विषयावरती जेव्हा चर्चा करतो आहे, या सगळ्या विषयावर चर्चा करत असताना आपल्याला ही गोष्ट आपल्याला निश्चितपणे जाणवली असेल की जनसुरक्षा विधेयक जे आहे हे जनसुरक्षा विधेयकाच्या संदर्भामध्ये एकंदरीत जे काय सगळं विरोधकांचं आपसामध्ये जो काय ताळमेळ दिसून आला नाही किंवा विरोधक सभागृहामध्ये काही बोलत नाहीत आणि सभागृहाच्या बाहेर जास्त बोलताना दिसले. UddhavThackeray यांचा पक्ष, उद्धव ठाकरेंनी वरच्या हाऊसमध्ये ते उपस्थित असताना सुद्धा काहीच बोलले नाहीत आणि बाहेर मात्र प्रसारमाध्यमांशी अनेक गोष्टीमध्ये बोलताना दिसले. किंवा या सगळ्या गोष्टीमधून विरोधक गोंधळलेले आहेत किंवा एकंदरीत त्यांचं सगळं जो कॉन्सन्ट्रेशन आहे तो विरोध करावा करू नये किंवा नेमका करायचा तो कशा पद्धतीने करायचा, मग जनसुरक्षा विधेयकाला तिथे संयुक्त चिकित्सा समितीमध्ये एकत्र यायचं आणि नंतर मात्र बाहेर येऊन विरोध करायचा, अशा पद्धतीचा जो काय सगळा एकंदरीत वैचारिक गोंधळ झालेला दिसतो आहे, या संदर्भातला विषय असेल किंवा एकंदरीत सभागृहामध्ये त्यांची उपस्थितीचा विषय असेल, या संदर्भामध्ये विरोधक गोंधळलेले दिसते. ही जी काय सगळी परिस्थिती आहे ही नेमकी कशा परिस्थितीमुळे उद्भवली असं वाटतं तुम्हाला?
नाही, मी आधीच सांगितलं जसं मेजॉरिटी खूप आहे सरकारकडे आणि विरोधक भांबावलेले आहेत. त्याच्यामध्ये अनेक विरोधी पक्षांमधले लोक हाऊसमध्ये तुलनेने त्या प्रमाणात दिसत देखील नाही.
म्हणजे दोन्हीकडची उपस्थिती खूप जास्ती नसते, पण मेजॉरिटी सरकारची इतकी जास्ती आहे की विरोधकांनी दटून विरोध करतात असं दिसत नाही. मोजकेच लोक बोलताना दिसतात. BhaskarJadhav खूप मोठ्या प्रमाणात बोलले, कारण काय, त्यांचा संसदीय कार्य राज्यमंत्री असले पूर्वी होते, त्यामुळे अभ्यास आहे आणि मुद्द्यावर बोलण्याची त्यांना नॅक आहे, त्यावर त्यांनी सरकारला अनेकदा धारेवर धरलं. दुसरीकडे SudhirMungantiwar विरोधी पक्षासारखे वागत होते आणि त्यांनी त्यांचाही अभ्यास खूप असल्यामुळे त्यांनी सरकारला अनेकदा अडचणीत आणण्यासारखे मुद्दे मांडले, पण सरकारला ते एकट्या अडचणीत आणू शकत नाहीत. पण त्यांनी ती गोष्ट दाखवून दिली की जर अभ्यासू माणूस असेल तर तो कामकाजामध्ये हस्तक्षेप करू शकतो आणि पॉझिटिव्ह इंटरव्हेन्शनही करू शकतो, हे त्यांनी दाखवून दिलं. तसं विरोधी पक्षांमध्ये जसं तुम्ही म्हणालात की UddhavThackeray सभागृहात होते पण जनसुरक्षा विधेयकावर बोलले नाहीत, त्याच्यामध्ये सरकारने एक जॉईंट सिलेक्ट कमिटी किंवा संयुक्त चिकित्सा समिती असते, त्याच्यामध्ये 25-26 ज्या मेंबर होते त्यात विरोधी पक्षातले प्रमुख नेते घेतले होते, तेव्हा त्यांना सभागृहात बोलता येत नाही त्याच्यावर, कारण त्यांनी चर्चेत भाग घेतलेला असतो बिलावर. त्या समितीमध्ये सगळं मत मांडल्यानंतर जर ते बिल मांडायचं आणि मंजूर करायचं तर त्यावेळेला ज्यांनी ऑलरेडी मत मांडलंय त्यांना बोलता येत नाही. मग ते बोलून उरलेले जे लोक आहेत ते तितके प्रभावी वक्ते नव्हते आणि त्यांनी तेवढी तयारी केली नव्हती, त्यामुळे ते तसं दिसलं. म्हणून सगळ्यात महत्वपूर्ण बिल जे होतं विरोधकांच्या दृष्टीने विधेयक, त्याला त्यांना पुरेसा विरोध करता आला आणि सरकार सहजपणे ते पारित करू शकलं.
मुख्यमंत्री राहिलेले UddhavThackeray बाहेर बोलतात पण सभागृहामध्ये अवाक्षर काढत नाही, ही गोष्ट त्यांच्या पक्षाला किंवा त्यांच्या प्रतिमेला तडा देणारी नाही का?
नाही, प्रतिमेला तडा देण्यापेक्षा हे आपण समजून घ्यायला पाहिजे. जसं पूर्वीच्याही आपल्या व्हिडिओमध्ये मी सांगितलंय की जेव्हा UddhavThackeray मुख्यमंत्री होते तेव्हा देखील ते अशा प्रकारे हाऊसमध्ये उत्तरं द्यायचे की जणू काही सभेमध्ये भाषण करतायत. तर एक सभेमधलं भाषण हे वेगळं असतं आणि संसदीय भाषण सभागृहाच्या आतलं, विधानसभेतलं किंवा लोकसभेतलं, त्याला एक संसदीय परिमाण असतात, त्या अँगलनी ते भाषण करावं लागतं. तर तो फरक अनेक नेत्यांच्या लक्षात येत नाही. आणि तसं मला असं वाटतं की UddhavThackeray हाऊसमध्ये बोलतात तसंच सभेत बोलतात. आणि दुसरी त्यातली आणखी एक महत्वाची गोष्ट अशी आहे की आतमध्ये बोलताना बिलावर बोलायचं, सरकारवर टीका करायची, तर ह्या सगळ्या चर्चांमध्ये अपर हँड सरकारला राहतो लोकशाहीमध्ये, कारण शेवटी उत्तर सरकार देतं त्या सगळ्या चर्चांना. त्यामुळे कुठलाही प्रस्ताव असला त्याच्यावर समजा प्रभावी भाषण केलं तर हे अनेकदा इतिहासात सिद्ध झालंय की विरोधी पक्ष कितीही प्रभावी असले तरी सुद्धा सरकार पक्षाकडे माहिती थोडीशी जास्ती असते, कारण सगळी यंत्रणा त्यांच्या हातात असते. मग ती ओरेटरीनी चांगल्या प्रकारे मांडणारा मुख्यमंत्री असेल तर तो जास्ती प्रभावी ठरतो. पण अनेकदा छगन भुजबळांसारखा नेता अगदी कमी लोक असले शिवसेनेचे तरी डोक्यावर घ्यायचे सभागृह, नारायण राणे डोक्यावर घ्यायचे सभागृह शिवसेनेत असताना, मनोहर जोशी घ्यायचे.
मनोहर जोशी घ्यायचे.
तर विरोधी पक्षनेता म्हणून काम करणारे अतिशय चांगले विरोधी पक्षनेते होऊन गेलेत. गप्र प्रधानांसारखा विरोधी पक्षनेता विधान परिषदेत नैतिक मुद्दे उपस्थित करायचा, तसं आत्ता उद्धव ठाकरेंकडनं काहीच दिसत नाही, कारण अंबादास दानवे विरोधी पक्षनेते आहेत, UddhavThackeray माजी मुख्यमंत्री आहेत, पण त्यांचा तसा प्रभाव विरोधी पक्षातले एक नेते म्हणून पडताना दिसत नाही, कारण त्यांना अथॉरिटी विदाऊट रिस्पॉन्सिबिलिटी म्हणजे जसं राहुल गांधींचं होतं, त्यांनी GR फाडून टाकला किंवा निर्णय कॅबिनेटचा फाडून टाकला, कारण ते कुठले निर्णय घेतच नाहीत ना, त्यांना टीका करायला काय सोपं आहे. जसं राज ठाकरे विरोधी पक्षात असताना भाषणं करणं सोपं आहे, सत्तेवर येऊन सत्ता राबवून विकास करणं हे तुलनेने अवघड असतं. UddhavThackeray जरी मुख्यमंत्री होते तरी सुद्धा इथे त्यांच्या भाषणावर त्यांची खिल्ली उडवलेली, टीका केलेली जर आल्या बातम्यांमध्ये तर त्यांना ते सहन होणार नाही. त्यामुळे ते नंतरही प्रेस कॉन्फरन्स घेताना आजही त्यांनी जे केलं, त्यांनी एखाद्या पत्रकारांनी प्रश्न विचारला की अमुक तुला काय प्रॉब्लेम आहे त्याचा किंवा अमुक काय, तर त्यांनी अशा शब्दात ते प्रश्नामध्ये उत्तरं उडवून टाकली, पण प्रश्नाची समर्पक उत्तरं नाही दिली तशा पद्धतीने. त्यामुळे अडचण अशी आहे की त्यांना ते ऐकून घेण्याची सवय नाहीये आणि ती करायला हवी. ती नसेल तर त्यांना राजकारण त्यांचं पुढे नेणं तुलनेने अवघड झालं. आणि तुम्ही जो प्रश्न विचारता त्याची मेघ त्यात आहे की ते बाहेर बोलताना दिसतात, कारण बाईट द्यायचं आणि निघून जायचंय. हाऊसमध्ये बोललं तर त्याचं उत्तर येणार आणि त्याच्यावर बातम्या येणार आहे, तर ते फारसं नाही स्वीकारणार त्यांना, त्यामुळे मग ते बोलत नसावेत.
सहन होण्यासारखं नाही निश्चितपणे. आणि त्या सभागृहामध्ये म्हणजे एकंदरीत ह्या विधिमंडळाच्या कामकाजामध्ये एक फार महत्वाची घटना घडली आणि ती अगदी अधिवेशन संपायच्या आदल्या दिवशी घडलेली आहे. त्यामुळे तो प्रकरण ते ताजं पण आहे आणि विचार करायला लावणार आहे किंवा एकंदरीतच संसदीय कार्यपद्धती किंवा सध्याची जी काय परिस्थिती झालेली निर्माण विधिमंडळ परिसरामधली, याच्यावरती भाष्य करायला लावणारे, विचार करणार लावणारे आणि समाजाचं एकंदरीत स्थान कुठच्या दिशेने चाललेलं आहे किंवा एकंदरीत समाज कुठच्या दिशेने चाललेला आहे याबद्दल भावना व्यक्त करणारी आहे. सभागृहाच्या बाहेर म्हणजे विधिमंडळाच्या प्रमुख द्वारावरती दोन आमदारांच्या दोन समर्थकांनी आपसामध्ये हाणामारी केली. म्हणजे रस्त्यावरती जशी हाणामारी होते तशी ती विधिमंडळाच्या याच्यामध्ये केली. त्याच्यावरती प्रचंड प्रतिक्रिया उमटलेल्या आहेत. सभागृहामध्ये त्याच्या प्रतिक्रिया आल्या आहेत. मुख्यमंत्री अत्यंत त्वेषाने बोलले की लोकांमध्ये काय प्रतिमा जाते आपली याचा भान ठेवायला हवं, अध्यक्ष बोलले. मात्र ज्या दोन आमदारांच्या समर्थकांनी हा सगळा प्रकार केला, हा प्रकार काय पहिल्यांदा घडलेला नाही विधिमंडळाच्या परिसरामध्ये. याच्यापूर्वी एका आमदारांनी पोलीस उपनिरीक्षकाला मारहाण केलेली आहे.
नाही, 10-12 आमदारांनी केली होती.
त्याच्या आधी 5-6 आमदारांनी मिळून आमदाराला मारहाण केली, म्हणजे अबू आझमींना मारहाण केलेली आहे आणि त्याच्यामध्ये रमेश वांजळे एक होते, त्याच्यानंतर राम कदम जे होते ते आता भाजपामध्ये आहेत. हे सगळं होताना या विधिमंडळात पाहिलेलं आहे. त्या त्या वेळेला तो विषय फार गंभीरपणे घेतला गेलेला आहे, परंतु हळूहळू पुन्हा आपण त्याच मुद्द्याकडे येताना दिसतोय. म्हणजे आपण थोडे थोडे दिवस तो विषय गंभीरपणे घेतो, नंतर तो विषय सोडून देतो आणि पुन्हा असे काही नवीन प्रकार होताना दिसतात. एकंदरीतच जी काय गरिमा आहे किंवा विधिमंडळाचं जे काय संस्था लोकशाहीचं मंदिर जे आहे याला म्हणतो आपण, याची गरिमा खालावताना दिसते, दर्जा खालावताना दिसतो आहे असं म्हणायचं आपल्याला का?
नाही, आपण गांभीर्याने घेणं किंवा न घेणं हा विषय नाही. आपण फक्त पत्रकार म्हणून त्याचं रिपोर्टिंग करू शकतो, विश्लेषण करू शकतो. गांभीर्याने कोणी घ्यायला हवी तर जे लोक कायदा करणारे आहेत आमदार, त्यांनी गांभीर्याने घ्यायला हवी. त्याचं कारण असं, एखादा आमदार दारामध्ये सिक्युरिटीचे जे लोक आहेत त्यांच्याशी भांडताना दिसतो की माझ्याबरोबर आला त्याला आत घ्या, तर मी फक्त हमी देतो म्हणून घेण्यापेक्षा ती प्रोसिजर पार करणं, त्याचा पास बनवणं, त्याची सगळे वैध कागदपत्र जमा करणं. कारण असं की काल जी मारामारी झाली त्याच्यामध्ये दोन गटात मारामारी झालेली नाही. त्याच्यामध्ये जितेंद्र आव्हाड यांचे समर्थक असलेले एक कार्यकर्ते आहेत त्यांचे देशमुख नावाचे, त्यांना गोपीचंद पडळकर यांच्या कार्यकर्त्यांनी मारलं. आणि मारलं म्हणजे काय, एकाने गचांडी धरले आणि दुसऱ्याने 2-3 बुक्क्या मारल्या असं व्हिडिओमध्ये दिसतंय. प्रत्यक्ष त्याला फिजिकली जोरात बुक्की लागली का, जसं त्या आमदार गायकवाडांनी कॅन्टीनच्या माणसाला मारले बुक्के, ते लुंगीवर होते का टॉवेलवर होते बनियनवर, आणि त्यातनं ते चड्डी बनियन घ्या हा शब्द रूढ होतोय आणि हेटाळणी करतात शिंदेच्या सेनेची, UddhavThackeray सेनेचे लोक.
हो,
तर तशी मारहाण त्या देशमुखांना झाली आहे का असं दिसत नाही. त्यांनी गचांडी धरली त्यांची आणि दुसऱ्या माणसाने मागणं ओढलं गचांडी धरलेल्या माणसाला, तोपर्यंत दुसऱ्याने त्यांना मारलं. त्या ह्याच्यात त्यांचा शर्ट फाटल्यासारखा दिसतो, ओढून फाटल्यासारखा दिसत होता व्हिडिओमध्ये. जे काही त्यांची पोलीस तक्रार झाली दोन्हीकडनं क्रॉस कंप्लेंट दिलं होणार नाहीत माहित नाही मला, त्याची कारवाई होईल आणि जे काय व्हायचं ते कायदेशीर प्रक्रिया होईल. पण महत्वाचा मुद्दा असा आहे की विधानसभेसारख्या ठिकाणी अशी मारामारी होणं आणि त्यातनं काही लोक जे होते मारहाण करणारे ते गुन्हेगारी प्रवृत्तीचे आहेत किंवा त्यांच्यावर यापूर्वी अगदी मोकासारखा गुन्हा लागलेला होता असं कळतंय. त्याच्यानंतर त्यांचा पास बांधला नव्हता असंही कळतंय. तर एखाद्याचा पास नसेल तर आत सोडायला ते दारातले सिक्युरिटीवाले जे ते आपल्याशी बोलताना अनौपचारिकपणे तक्रार मांडत असतात की आमच्यावर हे सगळं येतं आणि आमदार प्रेशर करतात आणि आमच्या बरोबर आहे म्हणून आतमध्ये न्यायचा प्रयत्न करतात. अडवलं तर आमदाराला अडवलं म्हणून बदली करायची धमकी देतात. तर आमदारांनी जबाबदारीने वागणं, आमदारांनी आपण कुठल्या सभागृहाचे सदस्य आहोत याचं भान ठेवणं आणि त्याची गरिमा राहील असं वागणं ही आमदारांची जबाबदारी आहे, सर्व राजकीय पक्षांची जबाबदारी आहे. आणि AjitPawar म्हणाले आता उपमुख्यमंत्री की हे गालबोट आहे विधानसभेच्या अधिवेशनाला. EknathShinde खेद व्यक्त केला, स्वतः मुख्यमंत्र्यांनी केला, आतमध्ये अध्यक्षांनीही केला. कारवाई जी काय व्हायची ती होईल, पण सर्वच पक्ष आपापल्या सर्व आमदारांना हे सांगतील का कडकपणे की असं काही वागू नका. म्हणजे कॅन्टीनमध्ये एखाद्याला शिळं जेवण दिलं तर काय किती रागाचा पारा चढू शकतो आणि बुक्क्याने मारतात आणि लागवड मारतात, तो व्हिडिओ आलाय, लुंगीवर काय टॉवेलवर खाली येऊन मारतात किंवा असं. तर ह्या गोष्टी अतिशय निषेधार्हच आहेत. आणि आज त्याला 120 तास होऊनही कारवाई नाही येते आमदारांवर. कॅन्टीनवाल्यावर कारवाई तुम्ही करता, त्यांचे FDI ला वगैरे सांगून त्यांचे नमुने घेता खाण्याचे, अन्न खराब आहे याचं कारण हिंसा करावी असं नाही ना.
इव्हन आत्ता सुद्धा ज्या दोन आमदारांचे समर्थक होते त्या दोन आमदारांनी फक्त दिलगिरी व्यक्त केली आणि विशेष त्यांच्या दृष्टीने संपला, त्यापैकी एकानेच केली.
नाही, दोघांनी दिलगिरी नाही व्यक्त केलेली, पडळकरांनी केली. त्याचं कारण असं त्यांच्या कार्यकर्त्यांनी मारहाण केली आव्हाडांच्या कार्यकर्त्यांना. आव्हाडांनी दिलगिरी व्यक्त करायचं काहीच कारण नाही असं त्यांना वाटतंय आणि ते ठीक आहे त्यांच्या पातळीवर. आत्ता मुख्यमंत्र्यांनी जे सांगितलं आतमध्ये प्रेस कॉन्फरन्समध्ये ते असं सांगितलं की गेले 3 दिवस दोन्ही आमदारांचं वागणं जे आहे ते आठवीतल्या मुलालाही शोभणार नाही असं होतं.
असं मुख्यमंत्र्यांनी आता सांगितलं. ते प्रत्यक्ष काय वागले त्यांच्याकडे सगळे रिपोर्ट्स आले असतील, पण त्या एकाने दुसऱ्याला नक्षलवादी म्हणणं, दुसऱ्याने त्याला पहिल्याला मग मंगळसूत्र चोर म्हणणं, म्हणजे हे पायऱ्यांवर आंदोलन होतात, त्याच्यामध्ये टिप्पण्या शेरेबाजी केली जाते, पण ती कुठल्या थराला जाते आणि मग त्याचं पर्सनल ॲनिमॉसिटीत किंवा वैरात रूपांतर होणं, मग त्यातनं कोणीतरी मारहाण करणं, हे सगळंच निषेधार्ह आहे. आणि एकीकडे लोकशाहीचं मंदिर किंवा जिथे कायदे केले जातात त्या विधानसभेच्या आवारात असे काही प्रकार घडणं, आणि आज राज ठाकरेंनी ट्विट केलंय उद्या इथे खुने होतील म्हणून, तर अशीच शक्यता आपल्याला वाटते. त्याचं कारण असं की त्रैराशिक आपण लहानपणी शिकलो गणितात सगळं, की 2 जणांना हे काम करायला 4 दिवस लागतात तर 8 जणांना किती वगैरे. तशाच पद्धतीने जर इथल्या आवारामध्ये आणि पायऱ्यांच्या आतमध्ये विधानसभेच्या प्रवेशद्वाराच्या आत प्रत्यक्ष इमारतीच्या आत जर मारामारी होणार असेल तर काही दिवसांनी जिन्यात होईल, काही दिवसांनी आयुष्य आत होईल आणि एखाद्या पत्रकाराने विरोध दिलेला म्हणून त्यालाही मारहाण करतील लोक तिथे आतमध्ये 4 लोक घेरून. तर ही सगळीच गोष्ट जी आहे हे कुठेतरी जंगलराजकडे जाणारी आहे का? आणि हे आपण सुसंस्कृत आहे महाराष्ट्र, आपले अध्यक्ष देखील सारखा त्याचा दाखला देत असतात की महाराष्ट्र ही प्रीमियम किंवा प्रीमियर लेजिस्लेटिव्ह बॉडी आहे अख्ख्या देशातली, म्हणजे सर्व विधानसभा ज्या आहेत त्याच्यामधली महाराष्ट्र ही अतिशय चांगली गरिमा असलेली, चांगली परंपरा असलेली बॉडी आहे. तर इथे जर असे प्रकार व्हायला लागले तर याचा निश्चित चिंता आहे आणि त्याची काळजी करायला हवी. आणि ती काळजी कोणी करायला हवी, पत्रकारांनी आपापल्या माध्यमातून मांडलं पाहिजे. त्याचबरोबर सर्व पक्षांनी आणि नेत्यांनी हे लक्षात घ्यायला पाहिजे की आपण याला चाप बसवू शकतो आणि त्यांच्या सर्व आमदारांसाठी आचारसंहिता केली पाहिजे, नवीन आमदारांसाठी ट्रेनिंग वर्कशॉप्स घेतले पाहिजेत. कारण औचित्याच्या मुद्द्यात ते भाषणं करतात, लक्षवेधीमध्ये भाषणं करतात, मुद्दे मांडत नाहीत. एक प्रश्न असतो एका विभागाचा, त्याच्यावर 1000 लोक प्रश्न विचारतात आणि प्रश्नोत्तरात 3 प्रश्न येतात, रोज त्याच्यावरून आरडाओरडा होतो. तर ही काही चांगली गोष्ट नाही, कारण हा सगळा टॅक्सपेयरचा पैसा असतो. 1 मिनिटाचं कामकाज जर खराब झालं तर 70,000 रुपये वाया जातात असा हिशोब SudhirMungantiwar परवा मांडला हाऊसमध्ये, आणि त्याच्यावर काही फार वाद झाले नाही, त्याचा अर्थ तो कदाचित खरा असावा.
खरा असावा.
तर 1 मिनिटाचे 70,000 रुपये वाया जात असले आणि आज जर विधान परिषदेमध्ये मंत्री नाहीत उपस्थित म्हणून 65 मिनिटाचा कालावधी वाया गेला असेल एकूण, मुख्यमंत्री म्हणाले की ॲव्हरेज 7 तास काम केलंय, पण तरी देखील वाया गेलेला वेळ वाया गेला असता, म्हणजे तो वाया गेला का नाही, मग जास्ती काम केलं म्हणजे तो भरून निघाला का, याला काय अर्थ नसतो. वेळेला ग्लासभर पाणी पुरतं, माणूस मेल्यानंतर घागरभर पुरत नाही, तसं शेवटी म्हातारी मेल्याचं दुःख नाही काळ सोकावतो. या पद्धतीने लोकशाहीची गरिमा राहण्यासाठी, लोकशाही अतिशय सुदृढ राहण्यासाठी या सगळ्या गोष्टी गरजेच्या आहेत. त्यामुळे मंत्री अनुपस्थित म्हणून वेळ वाया जाता का म्हणे, तो जास्ती वेळ काम करून भरून निघत नाही. तसंच इथे मारामारी झाल्यानंतर दोघांना शिक्षा होऊनही तो भरून निघत नाही. मुळात मारामारी होणं हे अगदीच म्हणजे भूषणावं नाही, किंबहुना हे गरिमा घालवणार आहे. लोकशाहीतल्या चिंता असलेल्या सगळ्यांना चिंता वाटावी, काळजी वाटावी आणि भीती वाटावी असंच आहे. त्याच्यावर सगळे उपाय करतील अशी आशा करू आपण.
शेवटचा प्रश्न असा आहे की आता हे सगळं प्रकार घडल्यानंतर अध्यक्षांनी संसदेच्या धर्तीवरती इथे नीतिमूल्य समिती स्थापन करण्याची घोषणा केलेली आहे. आमदारांचे पासेस बंद केले जातील असं म्हटलेलं आहे. एकंदरीतच मंत्र्यांच्या ज्या काय बैठका आतमध्ये होतात त्याच्याकरता सुद्धा परवानगी दिली जाणार नाही असं म्हणतात. हे सगळं म्हणायला ऐकायला सगळं छान वाटतंय, गोड गोड वाटतंय, परंतु त्याचं खरोखर त्याची अंमलबजावणी होईल असं वाटतंय? तितकं गांभीर्याने हा विषय घेतला जाईल?
आत्ता पावसाळा सुरू आहे आणि मराठीत म्हण आहे, नेहमीची येतो मग पावसाळा, तसं नव्याच्या 9 दिवस सारखं ही घटना घडल्यानंतर निजर्क रिॲक्शन म्हणून या गोष्टी केल्या जातात आणि पुन्हा पहिले पाढे 55 होतात. तसं आत्ता अध्यक्षांनी निर्णय जाहीर केलाय, त्यामुळे ते म्हणतात की मुख्यमंत्र्यांना देखील इथे बैठक घेऊ देणार नाही. म्हणजे काय, तर इथे मंत्री अधिवेशनाच्या काळामध्ये जर एखादी बैठक घेतली तर त्याला बाहेरनं काही लोक येतात, काही अधिकारी येतात, काही संबंधित येतात. म्हणजे समजा एखाद्या जिल्ह्याच्या प्रश्नावरती असेल तिथले काही लोक येतात, मग त्यांचे पास बनतात, मग इथे गर्दी होते. पण ही जरी 10 बैठका घेतल्या मुख्यमंत्र्यांनी, 10 उपमुख्यमंत्र्यांनी दोघांनी घेतल्या, 30 बैठकांच्या लोकांचे कॅल्क्युलेशन केलं तरी त्याच्या काही पट लोक इथे असतात. म्हणजे 2-2 4-4 हजार लोक इथे चेंगराचेंगरीवर इतके पासेस दिले जातात. हे कोणामुळे दिले जातात? आमदारांच्या ओळखीचे लोक, एकूणच राजकारण्यांच्या नातेवाईक ओळखीचे लोक, उपाध्यक्षांच्या गाडीच्या ताफ्यात एक काळ्या काचा असलेली गाडी घुसली होती बरोबर, त्यांच्या मुलाची होती असं कळलं. तर ह्या लोकांनी जर कायदे पाळले नाहीत तर काय होणार, हा चिंतेचा विषय आहे. त्यामुळे अध्यक्षांनी जी उपाययोजना सुचवली ती बरोबरच आहे की इथे अनावश्यक पासेस दिले जाऊ नयेत म्हणून इथे बैठका घ्यायच्या नाहीत. बैठका घ्यायच्या तर मंत्रालयातल्या तुमच्या दालनात घ्या, म्हणजे मंत्री इथनं विधान भवनात मंत्रालयात जाऊ शकतात सहज, तिकडे लोक येतील, विधान भवनामध्ये हा गोंधळ होणार नाही. त्यामुळे विधान भवनात येणाऱ्या लोकांची संख्या रेस्ट्रिक्ट करणं, त्यासाठी ते विविध उपाय करणं हा अध्यक्षांचा उपाय योग्यच आहे, त्याच्यात काही शंका नाही. फक्त तो पाळला जाईल का नाही आणि अंमलबजावणी होईल का लगेच याच्याविषयी शंका वाटते, कारण काही काळ होईल पुन्हा 2 सेशन नंतर पहिले पाडे 55 येईल असं मला वाटतं. ते सगळ्यांनीच म्हणजे सर्व आमदारांनी स्वतःवर नियंत्रण ठेवलं पाहिजे आणि सर्व पक्षांनी आपल्या आमदारांना ही आचारसंहिता दिली पाहिजे, त्याचं पालन होईल असं काटेकोरपणे पाहिलं पाहिजे, तरच या गोष्टी सुसह्य होतील. नाही तर आपण बघतो कॅन्टीनमध्ये गेल्यावर खुर्ची मिळत नाही, खुर्ची मिळाली तर चहा मिळत नाही, अशी अवस्था असते आणि आपल्याला घाई असते वार्तांकनाला परत सभागृहात जायची. त्यामुळे याची काळजी सगळ्यांनी घेतली तर हे सुकर होईल, अन्यथा हे असेच प्रश्न चालू राहतील.
निश्चितपणे मंडळी, आपल्याला हा विषय लक्षात आला असेल एकंदरीत की अधिवेशन तर पार पडलेलं आहे, पावसाळी अधिवेशन पार पडलेलं आहे. अशी अधिवेशनं वर्षभरातून 3 असतात, त्यातली बऱ्याचशा संविधानिक औपचारिकता जी असते ती त्याच्यामध्ये ती पूर्ण करायची असते. मग त्याच्यामध्ये अर्थसंकल्प असेल, पुरवणी मागण्या असतील, त्याच्याकरता जी 2 अधिवेशनं असतात, ह्या सगळ्या गोष्टी अधिवेशनं तर पार पाडावी लागतात, ती औपचारिकता पार पाडली जाते. परंतु त्याचा दर्जा काय आहे आणि दर्जा होत असताना आमदारांचं किंवा त्याच्यामध्ये जे कायदे बनवले जाते या कायदे मंडळात काम करणाऱ्या लोकांची स्थिती काय आहे किंवा त्यांचा दर्जा काय आहे हा सुद्धा तेवढाच महत्वाचा आहे आणि तो जर पाळला जात नसेल तर सर्वसामान्य माणसांनी त्यांच्याकडे कोणत्या नजरेने पाहायचं? कारण मुख्यमंत्री आज म्हणाले की जनतेच्या नजरेमध्ये आपण खाली उतरताना दिसतो आहे, लोक आपल्याला शिव्या घालतायत. मुख्यमंत्र्यांना या गोष्टीची जाणीव होणं ही फार महत्वाची घटना आहे, परंतु त्याची जाणीव आमदारांना होते का हे बघणं देखील तेवढंच महत्वाचं आहे. मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आमच्या कमेंट सेक्शनमध्ये जाऊन कळवा. आमचा व्हिडिओ लाईक करा, आमचं चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.